गुरुपौर्णिमेनिमित्त पालकांचे पाद्यपूजन, अवघे नॅब संकुलन गहिवरले. National Association for the Blind जिल्हा शाखा सोलापूर संचलित चंद्रभागाबाई यलगुलवार प्रशाला व ज्युनियर कॉलेज येथे गुरुपौर्णिमेनिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात पालकांच्या पाद्यपूजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. अत्यंत हृदय व भावपूर्ण अशा कार्यक्रमात संपूर्ण नॅब संकुलन भावविभोर झाले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्ष नॅबच्या उपाध्यक्षा अनुगीता पवार यांनी जीवनामध्ये प्रत्येक वेळी गुरु आपल्याला भेटलेच असे नाही, मात्र अनुभव वारंवार आणि वेळोवेळी मिळत असतात. अनुभव हेच आपल्या जीवनातले खरे गुरु आहेत असे समजावे. विद्यार्थिनींनी आपल्याला येणाऱ्या अनुभवातून सकारात्मक बदल घडवून घेतले पाहिजे, तरच आपल्या यश मिळणे सहज सोपे होईल, अशा शब्दात त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. प्रारंभी चंद्रभागाबाई यलगुलवार प्रशाला व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य सीमा श्रीगोंदेकर यलगुलवार यांनी आपल्या प्रास्ताविकेत गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा आजचा दिवस असल्याचे सांगितले. त्याचबरोबर जीवनातल्या कुठल्याही टप्प्यात गुरुशिवाय ज्ञान प्राप्त होत नाही, तेव्हा विद्यार्थिनींनी गुरुविषयीचा आदरभाव जपावा असेही त्या म्हणाल्या. गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून विद्यार्थ्यांमध्ये गुरु महात्म्य समजावे या हेतूने सर्व पालकांच्या चरणांची पूजा विद्यार्थ्यांच्या हस्ते करण्यात आली. आधुनिकीकरणाच्या व विज्ञान युगाच्या काळात अध्यात्माचे धडे शिकवण्याचे काम महत्त्वाचे ठरत आहे. विद्यार्थ्यांमध्ये पालकांविषयीची, गुरुविषयीची व तसेच थोर मोठ्यांविषयीची कृतज्ञता जागृत व्हावी यासाठी व नम्रतेचे महत्त्व विद्यार्थ्यांना समजावे यासाठी पालकांच्या पाद्यपूजनाचा उपक्रम घेण्यात असल्या आल्याची माहिती सीमा यलगुलवार यांनी नमूद केले. याप्रसंगी व्यासपीठावर नॅबचे जनरल सेक्रेटरी शशीभूषण यलगुलवार व प्रशालेचे पर्यवेक्षक डॉक्टर बंडोपंत पाटील यांची उपस्थिती होती. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. चंद्रभागाबाई यलगुलवार प्रशाला व ज्युनियर कॉलेजमधील इयत्ता दहावी व बारावी बोर्डच्या परीक्षेत विशेष नावपुण्य प्राप्त केलेल्या सेडूसिंग दोड्डीमणी, रामचंद्र माने, काजल सुरवसे, पवित्रा गिरघेल, प्रसाद चव्हाण, शीलरत्न वाघमारे विद्यार्थ्यांचा याप्रसंगी सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या हस्ते शिक्षकांचा सत्कार. चंद्रभागाबाई यलगुलवार प्रशालेतील इयत्ता दहावीमधील विद्यार्थ्यांच्या वतीने प्रशाला व ज्युनियर कॉलेजमधील अध्यापन करणाऱ्या सर्व शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी विद्यार्थिनींनी आपल्या मनोगतातून शिक्षकांविषयीची कृतज्ञता व जीवनातील शिक्षकांचे महत्त्व याविषयी आपल्या भावना व्यक्त केल्या. पालकसभा. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाची प्रथम पालक सभा आज गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून आयोजित करण्यात आले होते. या सभेत या वर्षीच्या कार्यकारिणी सदस्यांची निवड करण्यात आली व निवड झालेल्या कार्यकारिणी सदस्यांचा सत्कार मान्यवरांच्या पाहुण्यांच्या शुभहस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक ज्योतिबा काठे व श्री अस्लम मुलानी सर यांनी केले, तर उपस्थितांचे आभार आरती बेझरपे मॅडम यांनी मानले.